एका दर्शकाने मेसेज केलेला आहे, KMZ file send करा, कोटपुतली किशनगड. माझ्याकडं नाही आहे, आली तरी मला नाही वाटत की आता कुठून जातो कसा जातो हे महत्त्वाचं आहे. आता प्रकल्पांमध्ये व्यावसायिक अपरिहार्यता समजून व्यावसायिक दराने खाजगी वाटाघाटीने बाजारभावाच्या 5 पट थेट खरेदीने आणि प्रकल्पांमध्ये जसं दिबा पाटील साहेबांचं मत आहे त्या हिशोबाने भागीदारी जागतिक घडामोडी पाहता भूमिपुत्रांशिवाय कसलं स्वप्न बघत आहे समाज हेच कळायला मार्ग नाही आहे. आशा करतो आडवे पडणारे आडवेच होतील.